maharashtra त बंदी असलेले गोमांस आणि जिवंत जनावरांची वाहतूक करणारे दोन इसम नगर तालुक्यातील जेऊर येथून बारा लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदार यांचं पथक नेमून पेट्रोलिंग करून गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत आढळून आल्यास कारवाई करण्याच्या सूचना देत पथकास रवाना केलं. पथक गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत असतानाच पथकास salman शेख हा इसम पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कार आणि अवैज कुरेशी हा त्याच्याकडील एक पिकअप वाहनातून नगर तालुक्यातील जेऊर येथून संभाजीनगरकडे maharashtra त गोवंश जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना गोवंश जातीचे गोमांस आणि जिवंत जनावरं कत्तल करण्यासाठी घेऊन जाणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने जेऊर गावात कोल्हुबाई कोल्हार जाणाऱ्या रोडला चौकात सापळा लावून थांबले असता काही वेळातच जेऊर गावाकडून पथकाच्या दिशेनं संशयित वाहन येताना दिसलं. पथकाची खात्री होताच पांढऱ्या रंगाचे स्विफ्ट कार आणि पिकअप चालकास थांबण्याचा इशारा केला असता दोन्ही चालकांनी वाहनं थांबवली. पोलीस पथकाची ओळख सांगत त्यांना नावगाव विचारलं असता त्यांनी salman शेख आणि अवैज कुरेशी अशी नावं सांगितली. या दोघांच्या ताब्यातील वाहनांची पाहणी केली असता त्यात गोमांस आणि गोवंशीय जिवंत जनावरं आढळून आले. त्याबाबत विचारणा केली असता गोमांस आणि गोवंशीय जिवंत जनावरांची कत्तल करण्याहेतू वाहनातून औरंगाबादकडे घेऊन जात असल्याचं त्यांनी सांगितल्याने या दोन्ही इसमांना पोलीस पथकानं ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सहाशे किलो वजनाचे गोमांस, एक लाख वीस हजार रुपये किमतीचे सहा मोठी जिवंत जनावरं, पाच लाख रुपये किमतीचा एक पिकअप तर चार लाख रुपये किमतीची एक स्विफ्ट कार असा एकूण बारा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने सर्व मुद्देमाल जप्त करत आरोपी विरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास एमआयडीसी पोलीस करतायत. तर ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.